काही दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे सर्वत्र वातावरण शहरात बदलत गेलं होतं. त्यामुळे शहरात देखील घट तापमानात झाली. 38 अंशावर तापमान जाऊन पोहोचलं होतं. मात्र आता पुन्हा तापमानात वाढ झाली. सध्या तापमान 40.7 अंशावर गेलंय. त्यामुळे पुन्हा तापमानात वाढ होत असल्यानं उन्हाळ्याची झळ नागरिकांना सहन करावी लागते.
यावर्षी मार्च अखेरचं तापमान 38 अंशावर गेलं होतं. त्यानंतर तापमानात कमालीचं वाढ होत गेली. त्यामुळे मार्च अखेरपासूनच शहरात उष्णता वाढली आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील उष्णतेने हैराण झाले. यंदा तापमानात वाढ होऊन काही दिवसापूर्वी तापमान 42 अंशावर जाऊन पोहोचलं होतं. त्यामुळे चांगलाच उन्हाचा तडाखा बसला होता. शहरातील नागरिक त्यामुळे हैराण झाले होते. काही दिवसभर कडक ऊन आणि सायंकाळी पाऊस अशी परिस्थिती बघायला मिळत होती. त्यामुळे तापमानात घट झाली होती. तापमान 38 अंशावर गेलं होतं. त्यामुळे तापमानात कमी होत असल्यानं दिलासा मिळाला होता. परंतु शनिवारी तापमान 39 अंशावर गेलं होतं, तर रविवारी पुन्हा 40 अंशावर तापमान गेलं आणि सोमवारी 40.7 सेल्सिअसवर जाऊन पोहोचलं. त्यामुळे तापमानात पुन्हा वाढ होत चालली आहे. शहरात पुन्हा नागरिकांना उष्णतेची चांगलीच झळ बसायला सुरुवात झाली आहे. शहरातील उष्णता देखील त्यामुळे वाढतीये. नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.